Raigad जिल्ह्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीमधील दोन घटक पक्षातील वाद विकोपाला गेलाय. काही झालं तरी चालेल, पण रायगडात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सुनील तटकरेंसोबत आम्ही बसणार नाही, अशी भूमिका alibag चे आमदार महेंद्र दळवी यांनी बोलून दाखवली आहे. तर सिंचन घोटाळ्याची फाईल अजून बंद झालेली नाही, असा गर्भित इशारा आमदार थोरवे यांनी दिलाय. मंत्री भरत गोगावले यांच्या बासष्टाव्या वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळा रविवारी पार पडला. यावेळी शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी आणि महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर सडकून टीका केली होती. यावेळी मंत्री योगेश कदम, आमदार प्रवीण दरेकर, आमदार थोरवे, आमदार दळवी उपस्थित होते. यावेळी बोलताना भाजप नेते आमदार प्रवीण दरेकर यांनी नॅपकिनवरून टिप्पणी केली होती. अंगावर असलेल्या शिंगावर घेण्याचा गुण रायगडच्या मातीत आहे, त्याचं प्रत्यंतर नॅपकिन सभेतून आलं. सर्वसामान्यांमध्ये मिसळणारा भरत शेठ यांची छबी मंत्री झाल्यानंतरही कायम आहे. कोकणासाठी रोजगार हमी आणि फलोत्पादन खातं सर्वात महत्त्वाचं असून या विभागामार्फत नामदार गोगावले यांनी कोकणात क्रांती करावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सुनील तटकरे यांना आम्ही निवडून दिलं आणि त्यांनी आम्हालाच पाडण्याचे प्रयत्न केले. यापूर्वीही अनेकांना त्यांनी फसवलंय. त्यामुळे तटकरे रूपी ब्याद जेव्हा रायगडातून हद्दपार होईल त्यावेळेस रायगडच्या जनतेला न्याय मिळेल अशी भावना alibag चे आमदार महेंद्र दळवी यांनी बोलून दाखवली. राज्यात महायुती जरूर आहे, पण रायगडात महायुती नाही. भाजप शिवसेना अशी युती होईल असं सांगतानाच राष्ट्रवादीला सोबत घेणार नाही असं आमदार दळवी यांनी स्पष्ट केलं. नामदार योगेश कदम यांनी रायगडचे पालकत्व भरत शेठ यांनाच मिळावं ही केवळ रायगडमधीलच नव्हे तर रत्नागिरीकरांचीही मागणी आहे असं सांगितलं. सुरुवातीला विकास गोगावले यांनी रायगड लोकसभेला महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्याचं काम आम्ही केलं. आम्ही पितापुत्रांनी mahad मतदारसंघात सर्वाधिक जाहीर सभा घेतल्या, मात्र त्याची जाण ठेवली नाही असं विकास गोगावले म्हणाले. यावेळी अरुण चाळके, प्रमोद घोसाळकर, चंद्रकांत कळंबे, निलिमा घोसाळकर, सिद्धेश पाटेकर, विद्या देसाई यांनी आपल्या भाषणातून तटकरेंचा समाचार घेत नामदार गोगावले यांच्या कार्याचं कौतुक केलं. रात्री उशिरा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी नामदार भरत गोगावले यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचं अभिष्टचिंतन केलं. आडवा येईल त्याला आडवे करा, नामदार भरत गोगावले. आम्ही स्वतःहून कुणाला पाय लावत नाही. चुकलो तर चार पावलं मागे येऊन माफी मागू, मात्र आम्ही चांगलं काम करत असताना जर कुणी आडवं येत असेल तर त्याला आडवं करा, असा आदेश नामदार गोगावले यांनी कार्यकर्त्यांना दिला. आपल्या नॅपकिनची मिमिक्री करणाऱ्या खासदार तटकरेंचा समाचार घेताना आम्ही नॅपकिन कधी खांद्यावर टाकत नाही. आमच्या नॅपकिनमध्ये गोरगरीब जनतेचा आशीर्वाद असून हा आशीर्वाद काखेत हृदयाच्या जवळ ठेवतो असं गोगावले यांनी सांगितलं. सिंचन घोटाळ्याची फाईल बंद झालेली नाही, आमदार थोरवेंचा गर्भित इशारा. karjat चे आमदार महेंद्र थोरवे यांनी पुन्हा एकदा सुनील तटकरे यांच्यावर आपला संताप व्यक्त केलाय. सुनील तटकरे हे औरंग्याची औलाद असल्याचा पुनरुच्चार करतानाच रुमाल खांद्यावर घेता काय, हाच रुमाल पुढच्या निवडणुकीत ना डोक्यावर घ्यायला लावला तर नाव सांगणार नाही असा इशारा थोरवे यांनी दिलाय. भरत शेठ यांनी गोरगरिबांच्या हृदयात स्थान निर्माण केलंय. तुमचं नाव भ्रष्टाचारानं कोरलेलं आहे. आज सरकार जरी आमचं असलं तरी सिंचन घोटाळ्याची फाईल बंद झालेली नाही असा गर्भित इशाराच आमदार थोरवे यांनी दिलाय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.